आणि आजही रशियन लोकांना सांगते, बघा याच्याकडे, लेनिनकडे बघा. तो लेनिन म्हणायचा, शहाणा माणूस तो असतो, यशस्वी माणूस तो असतो जो नेहमी तीन पावलं पुढं चालतो, पण कठीण परिस्थितीत दोन पावलं मागं येतो. तो दोन पावलं मागं आला म्हणजे त्यांनी त्याचा पराजय किंवा अपयश नाही, तर त्याची एक पावलाची प्रगती असते ती. या विचारधारेवर त्यांना अवघ्या 4 वर्षात रशियाला पूर्ण सत्ताधीश बनवलं. त्या लेनिनला रिपोर्टरनी विचारलं, पत्रकारांनी, हा विचारधारा आली कुठून? तो लेनिन म्हणतो, हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते, किल्ले जिंकले, प्रचंड जिंकले, कठीण प्रसंगात तह पण केले, काही किल्ले शत्रूंना देऊन टाकले, पुन्हा त्याच्या दुप्पट किल्ले मिळवले. हा आदर्श आहे, हा आदर्श. अपयश आलं, दोन पावलं माग, पुन्हा तिसरं पाऊल इतक्या जोरात टाकायचं की बघ त्याच्या जोरावर तुम्हाला पुढं नक्की पुढे पळता येतं. ही विचारधारा छत्रपतींची, छत्रपती. म्हणून माझे ते आवडते राजे, ज्यांचे विचार मी पुष्कळ त्यांचं चरित्र वाचलं असं, त्यांचं चरित्र तुम्हाला 1627 पासनं पुढे सगळ्याकडे नेता येईल, पण वेळेच्या अभावाने छत्रपती पुराण मी जास्त सांगत नाही, कारण त्याला पुराण पण म्हणता येत नाही. ती एक यशोगाथा आहे, यशोगाथा आहे, केस स्टडी आहे, केस स्टडी आहे. आणि त्याचा एक एक शब्द आहे, जसं ज्ञानेश्वरी म्हणतो एकतरी ओवी अनुभवावी, तसं एकतरी छत्रपतीचे अनुभवावे असं ते आहे. असे ते राजे छत्रपती. बरं का, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचा आदर्श घ्या. अफजल खान कधी आला होता प्रतापगडाच्या मोहिमेवरती? आमोशाला. आमोशाला त्यानं भेटायला बोलवलं छत्रपतीला. आमोश्या, आमोशाची काळी कुट करत. छत्रपती म्हणजे बरं चांगलं आहे आम्हाला, आम्हाला तर चांगलं आहे म्हटले. आमोशाला भेटायला मिळतं हे काही चांगलं लक्षण आहे म्हटलं. सगळे लोक म्हणायला लागले की आज आमोश आहे, आमोशा अपशकुनी दिवस आहे, अशुभ दिवस आहे आणि अशुभ दिवशी मोहिमेवर जाणं काही बरोबर नाही आहे. सगळे म्हणे, छत्रपती होते ते. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. प्रयत्नी वाळूचे कण रगडिता तेलही गळे, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची विरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. देव त्याच्याने आनंद होतो. आमुषणी देव कधी पराजित होत नाहीये. डॉक्टर तो असतो आपल्या पेशंटला बरा करून बाहेर आणतो. शिक्षक तो असतो जो आपल्या विद्यार्थ्याच्या बद्दल भरभरून ज्ञान ओततो. जो शेतकरी तो असतो आपल्या जीवापाड मातीत राबवून स्वर्गाचे नंदनवन फुलवतो. वकील तो असतो आपल्या अशिलांना योग्य न्याय देतो. विद्यार्थी तो असतो की ज्याची झोळी इतकी मोठी असते, इतकी मोठी असते, तो सर्वांगाचं कान करून ती झोळी कधी तृप्तच होत नाही. त्याची व्याख्या वेगळी आहे.
आणि याच्यासाठी असे हे छत्रपती आणि ते दिवस निवडला आणि मोहीम फत्ते केली. मला सांगायचं एवढे, प्रयत्न जर प्रभावी असतील तर तुम्हाला कोणी अडवत नाही. नाही, नथिंग is a break. तिथं तुम्हाला ब्रेक कोण नाही आहे. तुमचा स्पीड तसाच वाढणार आहे, त्याच्यात ब्रेकर असू शकत नाही. हा एक आशावाद चांगला. मला एक चांगलं पाहतो मी, मधून मधून तुमचं स्टेटस पाहतो, कारण ते म्हणजे इंदुरीकर महाराज म्हणतात ज्याला स्टेटस नसतात ते स्टेटस ठेवतात, पण याच्याशी मी सहमत नाही आदर्श. कारण काही माणसांची स्टेटस पण बघण्यासारखी वाचनीय आदर्श आहे. तुमचंही तसंच आहे. पाहिल्यानंतर मी काहींची पाहतो, काहींची आवर्जून पाहतो, आवर्जून. स्टेटस पुष्कळ ठेवतात पण काहींचे आदर्शवादी असतात स्टेटस. म्हणजे पाहतो मी ते तुझं ते हे पाहिल्यानंतर, सकाळी पाहिल्यानंतर माझ्या अंगावर काटा येतो, कारण माझं वजन 60-62 किलो. हे एवढे तुम्ही सगळे त्याच्यामग एवढी सगळी रनिंग, एवढं हे सगळं एवढं हे पाहिल्यानंतर बरं का मला क्षणभर वाटतं ह्या भारतामध्ये 50% लोकांना शुगर आहे, 45% लोकांना बीपी आहे, 35% लोकांना किडनीचा आजार आहे, किडनीचा आजार आहे. हां बा एवढ्या, हां 27% लोकांना थायरॉइडचे आजार आहे, थायरॉइडचे आजार आहे. राहिले कोण? उगाच आपण म्हणतो health is wealth, health is, कुठे हेल्थ, कुठे हेल्थ? आणि हे एवढे सगळे करताना मी एक वेळ म्हटलं खड्ड्यात गेलं ते सक्सेस, पोलीस नाही होता आलं तरी चालेल, आर्मीत नाही जाता आलं तरी चालेल, पण हेल्थ किती कमावली ही लाखाची बातमी. झोपडीत राहा पण आरोग्य राहा. मला तर राहून बिगर साखरेचा चहा पितं काय उपयोग आहे त्याला? राहतं महालामध्ये बिगर साखरेचा काही अर्थ नाही ना त्याला. काय उपयोग आहे? हायपरटेन्सिव्हच्या गोळ्या खाऊन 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 सगळ्या शरीरात मात्र झालं, थायरॉइडच्या गोळ्या खाऊन वजन ढिगभर वाढलं, घराचे दरवाजे मोठे करावे लागले, एक पण रिक्षावाला याला बसवत नाही, याला मागं बसवत, रिक्षा पलटी होण्याची भीती आहे. काय उपयोग आहे बा? मग एवढं तुम्ही आरोग्य आणि निरोगी आहात. आणि एक गोष्ट आहे नक्की, a sound mind is held in a sound body. वाक्य फार सुंदर आहे, नीट ऐका. Sound mind is held in a sound body. लक्षात ठेवा. माइंड माहिती? माइंड म्हणजे मन. तुम्ही मेडिटेशन घेता, हा ते सगळ्यात महत्वाचं. नाहीतर हेल्थ, शारीरिक व्यायाम व्हायचा आणि मनाचा व्यायामच व्हायचा नाही, हे सगळ्यात आहे. हल्ली ते सगळ्यात वाईट झाले. शरीराचा व्यायाम भरपूर जिम निघाले, पण मनाचा व्यायाम करणारे आणि मनाचा जिमच नाही येत कुठं, मनाचे जिम नाही, तो सगळ्यात महत्वाचा. म्हणून मेडिटेशन दररोज 15-20 मिनिटं करत जा, करत जा बाळांनो, करत जा. जे नाही करत त्यांनी करा. मी दररोज गेल्या 40 वर्षापासून मेडिटेशन करतो, 40 वर्षापासून. सकाळी 15-20 मिनिट, संध्याकाळी 15-20 मिनिट. मला फिजिकल व्यायाम जमत नाही, करत नाही मी, पण मेडिटेशन मात्र मी करतो, सकाळी 15-20 मिनिटं, संध्याकाळी. म्हणून तर हे सगळे माझा अख्खा बायोलॉजी तुम्हाला सायन्सचे कोण असतील तर माहिती असेल. 11वीतला पहिला धडा the living world पासनं 12वीतला शेवटचा धडा तुम्हाला माहिती आहे, एन्व्हायरमेंटल इश्यू, पर्यावरणाचा. इथंपर्यंत कुठल्या लाईनवर कुठला शब्द आहे, कुठल्या धड्यात काय आहे, केव्हाही मला विचार, मी सांगतो. हे केवळ माझ्या मेमरीत आहे, माझी कृपा कुणाची नाही, श्रेय याचं मी मेडिटेशनला देतो. Sound mind is held in sound body, हे लक्षात ठेवा, हे लक्षात. म्हणून मनाचा व्यायाम. एकदा मन स्वस्थ झालं ना, वाचेल ते लक्षात राहील. तुमचं मनच स्वस्थ नसेल तर काही उपयोग नाही. एकदा बॉडी फिजिकल फिटनेस न ओके, त्याच्यात साऊंड माइंड. आणि मुळात सांगू का तुम्हाला, माइंडला लोकेशनच नाही. आहे का लोकेशन? नाहीये. मनाला कुठं लोकेशन आहे? मी सांगेन, heart is situated in the thoracic cavity, left towards the chest region. मी नक्की सांगेन. Kidney is located in the post abdominal region. Vertebral कॉलमच्या दोन्ही बाजूला दोन किडनी. मी सगळं सांगेन. Liver located the largest one organ in the right side. हे सगळं माहिती आहे. मला सांगा, मन कुठे? कुठे मन? मन कुठंच नाही, पण मनाशिवाय आपलं शरीरच चालत नाही, हे पण तितकंच खरं आहे. मनाला लोकेशनच नाही, पण मनाशिवाय शरीरच आपलं चालत नाही. सहज म्हणतो आपण, काय बा आज अभ्यासच कमी झाला का? टेन्शन होतं. आता टेन्शन कुणाला येतं? हार्टला येतं टेन्शन, किडनीला येतं टेन्शन, लिव्हरला येतं टेन्शन. येतं कुणाला? की मनाची अवस्था आहे ना. मग मन तर लोकेशन नाहीये, तो अवयव पण नाही शरीरातला, आणि त्याच्याशिवाय शरीराचा कारभार पण चालत नाही. किती अवघड आणि गोपनीय आहे, किती आहे बा. म्हणून मनाची व्याख्या फार सुंदर आहे. मनाची व्याख्या, मानवी मेंदूतील असंख्य भौतिक रासायनिक स्पंदनांचं जाळं म्हणजे मन आहे. मानवी मेंदूतील असंख्य भौतिक रासायनिक स्पंदनांचं जाळं म्हणजे मन आहे, मन आहे बरं का? अनेक भौतिक रासायनिक स्पंदन आहे, हे फार महत्वाचं आहे. थोडं नेऊ का त्याच्यामध्ये? थोडक्यात नेतो पलीकडं. भौतिक रासायनिक स्पंदनाचं जाळं. भौतिक म्हणजे काय? भौतिकचा अर्थ आहे आपली पाच इंद्रिय. डोळा आहे, नाक आहे, कान आहे, जीभ आहे, त्वचा आहे. या सगळ्या गोष्टींना काय करायचं? जे आवडेल तेच बघायचं, आवडेल तेच खायचं. हे जर कराल बरं का, हे जर कराल, स्किनला काय करायचं? मित्र पण असा निवडा, असा निवडा, मित्र असा निवडा, तो मित्र तुमचा चांगलं करणार असावा.
कारण काय होतं, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला आणि कुसंगे नासला साधू जैसा. कर्णाचं मात्र झालं दुर्योधनासारखा मित्र मिळाल्यामुळं, आणि अर्जुनाचं सोनं झालं श्रीकृष्णासारखा मित्र मिळाल्यामुळं. पण मित्र सुद्धा असेच निवडा, असे निवडा, कारण ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला. हिराचं कण सुद्धा तुटत नाही, पण ढेकून त्याच्या अंगावरनं गेला की एका सेकंदात हिऱ्याचं पाणी होतं सर, हिऱ्याचं पाणी होतं. हिऱ्याला तुम्ही घनानं हातोडीनं वर्षभर ठोका, त्याचा एक कण तुम्ही तोडू शकत नाही. पण त्या हिऱ्याच्या अंगावरनं ढेकून गेला की एका सेकंदात त्याचं पाणी होतं. काय पावर आहे ढेकणामध्ये, ढेकणाचं सिक्रेशन आहे त्याचं ते हार्मोन, आणि ते लगेच ते हिऱ्याला पाणी करतं. असे ढेकणासारखे मित्र नको तुम्हाला पाणी करणारे नको. म्हणून मित्र सुद्धा असेच ठेवा, त्याची संगती ठेवा आणि निश्चय करा बाळांनो, निश्चय करा बरं का, सगळ्यांनी निश्चय करा. कारण निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. आणि निश्चय करा, कारण मनामध्ये जर तो तुमचा निश्चय आला तर तो निश्चय तुम्हाला सक्सेस पर्यंत नेतो, नक्की नेतो सक्सेस पर्यंत. तुम्हाला एक निश्चयासाठी थोडं मागं नेतो. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? हा, लॉर्ड, बरोबर आहे, शाबास बाळा, चांगले अभ्यास बेस्ट. बर, तुम्हाला रॉबर्ट क्लाईव्ह बद्दल काय माहिती आहे? रॉबर्ट क्लाईव्ह हा पहिला, हा शाबास बाळा, पहिला गव्हर्नर जनरल रॉबर्ट क्लाईव्ह, पहिला गव्हर्नर जनरल हा रॉबर्ट क्लाईव्ह. हा रॉबर्ट क्लाईव्ह ईस्ट इंडिया कंपनीत नोकरीला होता. ईस्ट इंडिया कंपनी 1600 साली भारतात आली, त्याच्यामध्ये तो टायपिस्ट होता, कारकून होता, क्लार्क होता. त्याला तुटपुंजा पगार होता त्या रॉबर्ट क्लाईव्हला, अत्यंत कमी पगार होता. त्या पगारात भागायचं नसायचं आणि बायकोचं त्याचं नेहमी भांडण व्हायचं, नेहमी भांडण. वैतागला तो रॉबर्ट क्लाईव्ह. तो राहायचा मित्रासोबत, घरापासून लांब, नोकरीनिमित्त तो मित्रासोबत राहायचा. त्याने एके दिवशी ठरवलं की ही बायकोची नेहमीचीच कटकट आहे, मरायचा निश्चय केला रॉबर्ट क्लाईव्हने. आणि एका रात्री काय केलं रॉबर्ट क्लाईव्हने, मरायचं ठरवलं, फास घेऊन मरायचं त्याने ठरवलं. एक फॅन घेतलं, खुर्ची घेतली, खुर्ची फॅनला दावं बांधलं आणि रात्री 12-1 वाजता उठला तो. मित्र सगळे झोपलेले होते खोलीमध्ये आणि हा उठला आणि तो फास घ्यायला. खुर्ची खरखर आवाज आला, मित्र शेजारचा जागा झाला, पाहिलं ते जोरात ओरडला, बाकीचे सगळे जागे झाले. रॉबर्ट क्लाईव्हला घट्ट पकडलं, सोडलं खाली. येड्या म्हणजे मरतो का काय म्हणजे, वेडा माणूस कुठला म्हणजे मरत असतो का? तरी याचा निश्चय कायम होता. लगेच पुन्हा काही दिवसामध्येच तुम्हाला माहिती आहे, की बंगालच्या नवाबाबरोबर याचं युद्ध झालं. कुणाचं? ब्रिटिशांचं. ब्रिटिशांचं. मीर कासिम तुम्हाला माहिती असेल, मीर कासिम है की नाही हो? आणि त्या लढाईमध्ये बरं का हा उतरला. त्याच्या सुभेदारला म्हटलं इंग्रजाच्या की मला लढाईला पाठवा. तो सुभेदार म्हटला, बावळट माणूस कुठला, तू साधा कारकून माणूस, तुला पेन चालवायचं माहितीये, टायपिंग करायचं माहितीये, तू काय लढाई करणार आहे? नाही हो, मला लढाईला पाठवा. तू लढाईला कशासाठी जाणार होता? मरासाठी जायचं होतं. म्हणून त्या अट्टासाने सुभेदार म्हटलं जातो तर जा. हे आलं लढाईला. लढाईला आलं कशासाठी? मरायचं होतं याला. आता मरायचंय म्हटल्यावर मागं राहून मरेल का? सगळ्याच्या पुढं आलं हे, सगळ्याच्या पुढं, त्या बंगालच्या मीर कासिमच्या सैन्याच्या पुढं आलं हे, सगळ्याच्या पुढं आलं. आता ह्याला मारायचं होतं म्हणून पुढं आलं, पण ह्याला कोण मारणार? पुढचा मारणार. आणि पुढचा कधी मारणार? ह्यानं त्याला मारलं तर तो मारणार आहे ना, बरोबर आहे ना? माझं सरांचं भांडण आहे, मी सरांना मारलं तर सर मला मारते. मग ह्याला मारायचं होतं म्हणून हा हातात तलवार घेऊन मारत सुटला. इतका बेभान होऊन मारत सुटला, मारण्याच्या नादात मरायचंच विसरून गेला. हा रॉबर्ट क्लर्क इतकी मारली तलवारीने, कारण याच्या डोक्यात एकच की मला मारायचंय पण त्याला मारण्याशिवाय मी मरत नाही. पण तो इतके मारत सुटला, एक हाती युद्ध जिंकून दिलं सर. एक हाती झटक्यात त्याचं प्रमोशनच झालं, झटक्यात प्रमोशन झालं त्याचं. तो एकदम क्लर्कचा सुभेदारच झाला. म्हणजे आता तू क्लर्क नको, तू मिलिटरीमध्ये, तो आता मिलिटरीमध्ये सुभेदार झाला. तो पण सुभेदार झाला तरी त्याच्या मनाचा निश्चय काय सुटला नव्हता. बायकोची किरकिर. आणि एक गोष्ट आहे, बायकोची किरकिर सत्कारणी असते बरं का, सत्कारणी असते. तुकाराम महाराजाच्या बायकोनं किरकिर केल्यामुळे तर देव न्यायला आले. किरकिरच केली नसती तर न्यायला कुठले आले? किरकिरीमुळे ते घर सोडून जायचे, त्यामुळे देवाच्या जवळ गेले. होय असं झालं. पण किरकिर करू नका बरं का. हा ठीक. तर तरी याचा निश्चय कायम होता की मला मरायचा हा सुभेदार. पुन्हा काही दिवसानं तुम्हाला माहिती आहे फ्रेंचच्या बरोबर ब्रिटिशांचं युद्ध झालं. कुठं झालं? म्हैसूरला झालं. म्हैसूरला झालं फ्रेंचच्या बरोबर युद्ध. गंमत सांगू थोडं इतिहासात नेतो. इतिहास हा विषय फार सुंदर आहे. जरी मी विज्ञानाचा शिक्षक असलो तरी माझा आवडता विषय इतिहास आहे. कारण इतिहास याने ऐसा हुआ था. कारण जोपर्यंत तुम्ही भूतकाळात डोकावत नाही तोपर्यंत वर्तमानाची भिंत उभा राहत नाही, आणि जोपर्यंत वर्तमानाची भिंत उभा राहत नाही तोपर्यंत भविष्यकाळाची इमारत साकारत नाही. लक्षात ठेवा, इतिहास महत्वाचा. तिथं झालं बा म्हैसूरला युद्ध झालं. आणि म्हैसूरच्या ह्या युद्धामध्ये बघा जमीन भारताची, राज्य भारतावर आणि मिळवण्यासाठी झुंजतात कोण? ब्रिटिशांनी फ्रेंच. फ्रेंचचं सैन्य प्रचंड शूर होतं. फ्रेंचाचा विजय दृष्टीक्षेपात आला होता. अवघ्या काही तासात विजय मिळणार होता. या रॉबर्ट क्लाइव्हने अक्कल लावली, अक्कल लावली. अक्कल काय लावली की आता आपल्याला तर विजय मिळवायचा आहे. राहिलेलं थोडं सैन्य घेतलं 50-50 ब्रिटिशांचं आणि जिथं या फ्रेंचाची फॅमिली राहायची त्या कॉलनीलाच वेढा टाकला आणि ब्लॅकमेल केलं फ्रेंचांना. 24 तासात इंडिया सोडून जायचं, नाही गेला तर तुमच्या एकाची बायका लेकरं जिवंत ठेवत नाही. हाता तोंडाला आलेला विजय ह्या फ्रेंच लोकांनी खाली ठेवला आणि हिंदुस्थान सोडून फ्रेंच फ्रान्समध्ये निघून गेले आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावर युनियन जॅक फडकला. कुणाचा? ब्रिटिशाचा. कुणामुळं? Robert Clive. आणि त्याला दुसरं प्रमोशन अभिजित मिळालं, सुभेदारचा गव्हर्नर जनरल झाला. म्हणजे आज मोदीजी जी आहेत तो रॉबर्ट क्लाइव्ह गव्हर्नर जनरल झाला. मी तुम्हाला मरण्यासाठी इतिहासात नेलं नाही. मी तुम्हाला म्हणजे टायपिस्टचा governor, governor general is a nothing but a prime minister. आज प्राईम मिनिस्टर आहे, पण स्वातंत्र्याच्या आधी ते गव्हर्नर जनरल होते. हे कशाच्या जोरावर झाले? ते केवळ एका निश्चयाच्या जोरावर झाले. मग मनाशी अशी खुणगाठ बांधा, अशी खुणगाठ बांधा की बस आपल्याला सक्सेस शिवाय, सक्सेस पासून कोण रोखू शकत नाही. Success is my aim, success is my target. थोडं महाभारतात नेतो, पुन्हा भारतात आणतो तुम्हाला. त्यावेळेला परीक्षा व्हायच्या. कौरव पांडवाची परीक्षा घ्यायचं ठरलं, परीक्षा घ्यायचं ठरलं. परीक्षा त्यावेळेला काय होती? प्रॅक्टिकल एक्झाम होती बरं का. एक झाड होतं, झाडाला शेंड्याला एकदम पक्षी टांगलेला होता आणि त्या पक्षाच्या डावा डोळा उडवायचा होता, डावा डोळा. मग डावा डोळा उडवायचा. द्रोणाचार्य गुरुजी परीक्षा घ्यायला हजर, सगळे कौरव पांडव परीक्षा द्यायला तयार होते. चला म्हणले, कोण येतं? धनुष्य आणि बाण ठेवलेला होता. आणि कोण येतं सगळ्यात पहिल्यांदा? कोण आला असेल? दुर्योधन. उथळ पाण्याला खळखळाट फार. दुर्योधन आला, म्हणजे मी. हा, बाण लावायच्या आधी मला सांग तुला काय दिसतंय? म्हणजे तुम्ही दिसतात, सगळे दिसतात, गाव दिसतंय, झाड दिसतंय, पक्षी दिसतो. फेल म्हटले. हातच लावू दिले नाही धनुष्याला, फेल केलं. पुन्हा आला भीमदादा गरम डोक्याचा. भीमदादा गरम डोक्याचा, अविचारी माणूस. तुम्ही म्हणा त्याला अविचारी कसं काय म्हणता? कारण ज्याला बोलण्याचं तारतम्य नसतं त्याला अविचारी म्हणतात. जे जड बुद्धीचं असतं त्याला अविचारी म्हणतात. बरं का, लक्षात ठेवा. एक माणूस आहे, रेल्वेने चाललं होतं प्रवासाला. रेल्वेमध्ये 3 टायर असतात, माहिती आहे तुम्हाला? 1, 2 and 3, 3 tyre. हे बसलं नेमकं वरच्या टायरवर, वरच्या बर्थवर बसलं. बसल्याबरोबर 5-10 मिनिटात याला पोटात कळ आली.
टॉयलेट आली म्हणून वरनं खाली उतरलं, टॉयलेटकडं गेलं, बोगीमध्ये डब्यात टॉयलेट करून पुन्हा आलं, पुन्हा खालनं वर गेलं, पुन्हा 5-10 मिनिटांनी कळ आली, पुन्हा खाली, असं 8-10 वेळा झालं, बेजार झालं. गाव आलं, स्टेशनवर उतरलं, घरी आलं, पेकाळून गेलं होतं ना एवढे जुलाब झाल्यामुळे पेकाळून. बायको म्हटली एवढं का पेकाळलं, काय झालं? म्हटले अगं नेमकी जागा वर मिळाली, वरच्या बर्थवर, वरनं खाली उतरायचं, पुन्हा टॉयलेटकडे जायचं, 8-10 वेळा वरनं खाली, खालनं वर, पेकाळून गेलो म्हणले, 10-12 वेळा जुलाब झाले. बायको म्हटली जगात मानवता नावाची गोष्ट शिल्लक आहे, जे खालच्या बर्थवर बसलं होतं त्याला दोन्ही हात जोडायचे, दादा मला जुलाब लागले, तुम्ही वर बसा मी खाली बसतो, तेवढंच वरनं खाली खालनं वर, वायपट एवढी हेलपाट तुमचा वाचला असताना. म्हणले मूर्ख कुठली, मूर्ख कुठली, नॉनसेन्स. बायकोला म्हणतं खाली कोण बसलंच नव्हतं तर कुणाला रिक्वेस्ट करू? इतके जड बुद्धीची माणसं जर असतील, इतके जड बुद्धीची असतील गावात माणसं, आणि अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे जड बुद्धीची बुद्धी. म्हणून भीमदादाला मी अविचारी एवढ्यासाठी म्हटलं की त्याला विचारशक्ती नावाचा प्रकार नव्हता, गरम डोक्याचं काही झटपट बोलून मोकळं व्हायचा, अविचारी होता, अविचारी होता. एक पेशंट डॉक्टरकडे गेलं, सोबत बायको होती. डॉक्टरांनी विचारलं काय होतं? म्हणले हे नीट झोपत नाहीत आणि हे बडबडतात. बायकोनं सांगितलं, पाढा वाचला. डॉक्टर म्हटले ह्या गोळ्या घ्या, वेळेत जेवा, वेळेत गोळ्या घ्या आणि वेळेत झोपा. ती बाई म्हटली मी गेले 2 महिने झाले ह्यांना हेच सांगते, पण हा माणूस ऐकतच नाही. डॉक्टरच्या मड्यावर 100-500 घालायचे हौसच याला, डॉक्टरच्या तोंडावरच बोलते. असा हा भीमदादा गरम डोक्यात अविचार. दुसऱ्यांदा भीमदादा आला, तुला काय दिसतं भीमा? झाड दिसतं, पक्षी दिसतो. फेल, सगळेच फेल केले, एक एक करून सगळे फेल झाले. शेवटी अर्जुन आला, अर्जुनाला विचारलं अर्जुन तुला काय दिसतं रे? मला फक्त पक्षाचा डावा डोळा दिसतो, पक्षी नाही दिसत, झाड नाही दिसत, काय दिसतं? फक्त डावा डोळा दिसतो. लाव म्हणले बाण, धनुष्याला बाण लावला, बाण सोडला, डोळा उडला, अर्जुन विजयी. एकटा परीक्षेत पास कोण झाला? बाकी सगळे ना. मला काय सांगायचंय तुम्हाला, फक्त आपल्याला समोर पक्षाचा डावा डोळा म्हणजे आपलं टार्गेट दिसलं पाहिजे, टार्गेट दिसलं पाहिजे, नथिंग एल्स, नथिंग एल्स. बस एवढं ध्येय डोळ्यासमोर ठेवा. आणि आमच्या शिंदे सरांनी जे सांगितलं ते मोबाईल, आणि सुदैवाने तुम्ही मोबाईल काढून ठेवता, हे खूप चांगले. सगळ्यात डिस्ट्रॅक्टर जर कोण आहे करिअर मधला तर तो मोबाईल आहे. त्याच्या फार ॲडिक्ट व्हायची गरज नाही बाळा, गरज नाही. माझ्याकडे सुंदर मोबाईल आहे, हा वन प्लस आहे, पण माझ्याकडे फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. व्हॉट्सअप आहे, तेही मध्ये मध्ये बंद करायचा विचार करतो, पण चांगल्या माणसाचे स्टेटस वगैरे बघायला मिळतं म्हणून नाही, अदरवाईज बाकी काही नाही माझ्याकडे. तुम्ही वाटल्यास चेक करू शकता माझ्या मोबाईलमध्ये. कळलं का? हे लक्षात आलं तुम्हाला? मग तुम्हाला मी पासवर्ड काय देतोय लक्षात घ्या.
पासवर्ड हा आहे की फक्त पक्षाचा डावा डोळा, एवढाच पासवर्ड तुमच्यासाठी महत्वाचा आहे. मी जवळजवळ गेले 50 मिनिटं झालं बोलतो, 55, कारण मी 1:20ला बोलायला उभा राहिलो होतो, 2:15 वाजलेले आहे. तर मी माझ्या व्याख्यानाचा शेवट नेहमी एका कथेनं करतो, ते तुमच्या समोर प्रस्तुत करतो आणि माझी रजा घेतो. मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला बरं का, माझा सन्मान केला, आनंद वाटला गणेशसाठी, गणेश सरांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. तुमच्या काही जणांच्या मनात येत असेल, हे आपल्याला पोलीस करणार आहे, हे आपल्याला PSI करणार आहे, हे आपल्याला रेल्वे भरती करणार आहे, हे आपल्याला आर्मीत पाठवणार आहे, हे आपल्याला अधिकारी करणार, मग हे का झालं नाही? हे स्वाभाविक येतो नाही प्रश्न, हा येत असेल ना तुमच्या मनामध्ये प्रश्न, नक्की येत असेल. मी गणेश सरचं सांगत नाही, माझं सांगतो. 12वी सायन्स झाल्यावर मला डॉक्टर व्हायचं होतं, मला स्वतःला डॉक्टर व्हायचं होतं, पण मला काही डॉक्टर होता आलं नाही, बरं होता आलं नाही, मार्क थोडेसे कमी पडले, मला काही डॉक्टर होता आलं नाही. मी टीचर झालो, अपघाताने डॉक्टरचा शिक्षक झालो. पण मी आज खूप समाधानी आहे. समाधानी एवढ्यासाठी आहे की माझे आज जवळपास 17 विद्यार्थी MD, त्यातले दोघं कार्डिओलॉजिस्ट आहेत, दोघं गायनिक आहेत बरं का, MD. हा, माझे 84 विद्यार्थी MBBS झालेले आहेत. या वर्षीचं अजून काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे, जस्ट सुरू झालं. BAMS विद्यार्थी माझे 200च्या पुढे आहेत बरं का. मग till then I am so happy that though I have not become a king, but I have become a king maker. म्हणून यांना होता आले नाही हा प्रश्न तुमच्या चेहऱ्यावर नकोय. तुम्ही किंग होणार आहात. तो मुळातच किंग मेकर आहे ना, तो किंग मेकर आहे ना, जो किंग मेकर आहे. तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला भगीरथ करिअर अकॅडमी नावाची पुण्यातल्या सदाशिव पेठेत आहे, माहिती आहे तुम्हाला? रंजन कोळंबे सरांची, रंजन कोळंबे सर तुम्हाला ऐकून असाल ते, रंजन कोळंबे सर MSc ॲग्रीला गोल्ड मेडलिस्ट आहे ते राहुरी विद्यापीठाचे. त्या माणसाने इतके IAS आणि इतके MPSCतले अधिकारी घडवले, पण स्वतःला एकदाही क्रॅक करता आले नाही. मोठ्या माणसाचं दुखणं हेच असतं, ते लक्षात ठेवा. हा, लक्षात ठेवा. रस्त्यावरचा माइलस्टोन आहे तो, सांगतो तुम्हाला सांगली एवढं किलोमीटर आहे, पण त्याला चालता येत नाही, पण तो दिशा देत असतो. तसा माइलस्टोन आहे. तुमच्या घरामध्ये नक्की तुमच्या बापाच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणार, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्यांनी बोलवलं, तिथं मला सन्मान केला. सगळ्यात महत्वाचं तुमच्याशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी गणेश सरांचं मनस्वी आभार मानतो आणि जाताना माझी कथा मी प्रस्तुत करतो.
कथा अशी आहे बाळांनो, एक पेटलेलं घर होतं, पेटलेलं घर, आणि ते पेटलेलं घर विझवायचा प्रयत्न एक साळुंकी पक्षीनी करायचे. साळुंकी पक्षी. एक चांगला इन्सान होण्यासाठी आपण अधिकारी व्हाल, कर्मचारी व्हाल, सगळे काही व्हाल, पण एक चांगला माणूस व्हा ना, आपण तेच विसरतो. जरूरत नहीं इंसान हर दिन मंदिर जाए, मगर ये जरूरत है इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. याची गरज आहे, याची गरज आहे. पत्थर की मूरत के सामने दिया जलाने की जरूरत नहीं मेरे साहब, किसी का दिया मत, दिल मत जलाओ, ये भी उससे कुछ कम नहीं. याची गरज आहे. ते पेटलेलं घर होतं आणि ते पेटलेलं घर विझवायचा प्रयत्न एक साळुंकी पक्षीनी करायचे. आपल्या चोचीतनं एक थेंब पाणी आणायचे, त्या पेटलेल्या घरावर टाकायचे. तेवढ्यात तिथे कावळा येतो, तो कावळा म्हणतो, साळुंकी काय बावळट आहे, घर एवढं पेटलेलं आहे, एवढं पेटलेलं आहे आणि तुझ्या चोचीतल्या एक थेंब पाण्यानं ही आग विझणार आहे होय ग? साळुंकीनं उत्तर मोठं मार्मिक दिलं. साळुंकी म्हणते, कावळ्या तू बाहेरून पण काळा आणि आतून पण काळाच केले, बाहेरून पण काळा आणि आतून पण काळा. घर एवढं पेटलेलं आहे, माझ्या चोचीतल्या एक थेंब पाण्यानं ही आग विझत नाही हे मलाही माहिती आहे, पण माझा प्रयास एवढ्यासाठी आहे की माझं नाव आग लावणाऱ्याच्या यादीत नको तर आग विझवणाऱ्याच्या यादीत यायला हवं. त्याच्यासाठी हाच प्रयास चालू ठेवा. हा एवढा प्रयास चालू ठेवाल तर ग्रुप करा, ग्रुपनं अभ्यास करत चला, कारण no one is a master in all subject. सगळ्या सब्जेक्टमध्ये कोणी मास्टर नव्हतं, कोणाचा इतिहास चांगला असतो तर दुसरा विषय कोणाचा चांगला असतो. सगळ्याशी चर्चा करा. एवढ्यातल्याला आपल्याला कोणी कॉम्पिटिटर म्हणायची गरज नाही. कॉम्पिटिशन फार दांडगं आहे, फार मोठं आहे ते. तुम्ही एकमेकाला सपोर्ट करा. मग पोटे साहेबांनी सांगितलं, मी माझ्या मुलांना तेच सांगतो, MCQ मध्ये 4 ऑप्शन आहेत. पहिल्यांदा झटक्यात काही ऑप्शन, काही प्रश्न असे असतात की त्याचे ऑप्शन शोधावे लागतात आपल्याला फक्त. काही प्रश्न असे असतात की त्याच्या ऑप्शन मधून ऑप्शन पर्यंत जाता येतं, म्हणजे त्याला इलिमिनेट करणं म्हणतात. दोन पर्याय झटक्यात इलिमिनेट होतात, राहिलेल्या दोघांमध्ये आपल्याला लढाई करायची असते. त्याच्यावर तेवढं बारीक काम करा आणि तुम्हाला यश प्रभावी मिळेल, यात शंका असण्याची गरज नाही. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.